फार फार विकास आहे नरखेडचा.
नरखेडचा विकास,
हा बस नरखेडच आहे. नागपुर नंतर नरखेडचं नाव आहे.
पण गावातले लोकच म्हणतात विकास काय झाला नाही.
नाही, फार विकास झाला आहे म्हटलं ना, नागपूरच्या नंतर नरखेडच आहे. काटोल गिटोल कुठंच नाही.
नाही का?
नाही, काही नाही, नागपूरच मागं आहे आमच्या.
अच्छा
आमच्या तर असे मोठे मोठे नेता आहे का, विकासच विकास आहे इथं.
अच्छा. तर मग आता काय वाटतं तुम्हाला, कोण येईल निवडून, कोणाची सत्ता येईल?
सर्व सर्व निवडून येणार आहे.
सर्व समोर आहे.
सर्व सर्व समोर आहे.
आणखी होईल का मग गावाचा विकास आता?
जो जो नोटा खर्च जास्त करण तो निवडून येईल,
जो नोटा जास्त खर्च करेल तो तो निवडून येईल.
तो निवडून येईल.
धन्यवाद. नमस्कार भाऊ, गावच्या विकासाबद्दल काय बोलाल?
काही नाही, ते आल्यावर या. साहेब आल्यावर या ना.
तुम्ही गावचेच आहे ना?
हा, मी गावचाच आहे.
काय गावचा विकास झाला की नाही झाला, काय वाटते तुम्हाला?
काहीच नाही झाला.
नाही झाला. तुम्ही इतक्या वर्षापासून गावात राहता, काही बदल झाला आहे का?
नाही झाला. काहीच नाही.
पण आता निवडणूक आहे, काहीतरी विचार करून मतदान करणार तुम्ही, नाही का?
हो.
काय वाटतं तुम्हाला, कोण तुम्हाला अध्यक्ष म्हणून पाहिजे नगर परिषदमध्ये,
आम्हाला मनोज कोरडे पाहिजे.
जेणेकरून तुमचे कामं होऊ शकते, नाही का?
हो.
कोण पाहिजे तुम्हाला?
मनोज कोरडे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला वाटते कमळ फुललं पाहिजे.
हा.
अच्छा, म्हणजे ते गावचा विकास होईल.
होईल.
धन्यवाद भाऊ तुमच्या प्रतिक्रिया मांडल्याबद्दल. नमस्कार संदीप भाऊ, मला सांगा काय गावच्या विकासाबद्दल काय बोलाल?
गावाचा विकास, गावाचा विकास काहीच नाही आहे.
काहीच नाही आहे. किती वर्ष झाले
बाप्पा, जवळपास दहा ते पंधरा वर्षापासून तेच आहे.
तरी पण आश्वासन देतात ना नेते, आम्ही हे करू ते करू,
सगळेच आश्वासन तर सगळेच देतात.
तरी पण तुम्हाला काय वाटतात गावच्या मुख्य समस्या कोणत्या कोणत्या अजून सॉल्व्ह झाल्या नाही,
सॉल्व म्हणजे ज्या मूलभूत गरजा आहे त्याच तर पूर्ण होऊन नाही राहिल्या आहे. नळ पाणी एक दिवसाआड आताही मिळते, उन्हाळा राव पावसाळा राव काही राव.
मूलभूत गरजा झाल्या नाही जी,
त्याच्यानंतर शिक्षणाची सोय,
नाही आहे. त्यानंतर हॉस्पिटलची सोय,
हॉस्पिटलची सोय नाही. रात्री नऊ नंतर तर कोणीच दवाखाने चालू नाही राहत, काही नाही राहत. पी एस सीला सुद्धा काही हे नाही राहत, उपलब्ध नाही राहत सुविधा.
पण यावेळेस काहीतरी विचार करूनच तुम्ही मतदान करणार, जेणेकरून आता गावाचा थोडा थोडा विकास झाला पाहिजे.
आता कसं सगळेजण याच आशेवर राहतात का कोणी नवीन व्यक्तीला द्यावं तर तो तरी काहीतरी गावाचा विकास करेल, या हिशोबाने आता मतदान करावंच लागेल ना.
हो नक्की. धन्यवाद भाऊ तुमच्या प्रतिक्रिया मांडल्याबद्दल.
धन्यवाद.
काय वाटते भाऊ तुम्हाला, काय गावचा विकास अजूनपर्यंत झालेला नाही तर कोण करू शकते, कोणती पार्टी करू शकते?
बीजेपी.
बीजेपी करू शकते. कारण की गाव लोकांचं म्हणणं आहे काही जणांचं की केंद्रात आहे, महाराष्ट्रात आहे, समजा गावात जर आली तर फंड यायला प्रॉब्लेम जाणार नाही. तुम्हाला काय वाटते?
बिलकुल होईल ना.
म्हणजे भरपूर समस्या आहे गावामध्ये.
नाही, समस्या आहे ती गोष्ट मान्य आहे, पण त्या समस्या काऊन आहे त्याच्या मागचं रिझनही तसंच आहे ना.
जी जी.
आजपर्यंत जे जे लोक होते नगर परिषदला निवडून आलेले, काही अजूनही काही व्यक्ती होते, त्यांनी याच्यावर काही लक्षच दिलं नाही.
हम्म. नाही दिलं.
नाही, ज्याच्यामुळे तो काही फंड वापस गेला, काहीतरी यात होऊ शकते भ्रष्टाचार झाला, ज्याच्यामुळे विकास रखडला.
हम्म हम्म. म्हणजे यावेळेस काहीतरी बदल होणार, सत्तेमध्ये सुद्धा होणार, अध्यक्षमध्ये सुद्धा होणार.
बिलकुल पक्का होणार. पक्के होणार, बीजेपीच येणार.
जी धन्यवाद भाऊ.
भाऊ, गावच्या काय विकासाबद्दल काय बोलाल?
मी हरीश रेवतकर गावाच्या विकासाबद्दल असं बोलत आहे की की गाव नऊ वर्षापासून मार्गस्थ होऊन गेला, पूर्ण मागास झालेला आहे.
मागास झालेला आहे.
याच्याकरिता नवीन चेहरे, नवीन अध्यक्ष, नवीन याच्यासाठी लोकांनी, जनतेने जागृत व्हावं हीच माझी अपेक्षा आहे. आणि संपूर्ण जनतेला हे कळत आहे की की चांगलं व्हा करण्यासाठी चांगले एकदम मतदान करा आणि सुशिक्षित गाव करा. रोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, खाजगी हॉस्पिटल आलं पाहिजे, खाजगी शाळा झाली पाहिजे. चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी चांगल्या नेत्यांनी यावं समोर. आणि
तुम्हाला काय वाटते, तुमचा असा उद्योगधंदा आहे तर गावाच्या उद्योगधंद्याबद्दल काय बोलाल, काम वगैरे?
उद्योग कसा आहे, गाव एकदम मागून गेला आहे, धंदे एकदम डाऊन म्हणजे लोक नाही राहिलेले आहे, गाव समोर आता मागे येऊन गेला आहे.
जी.
त्याच्यासाठी चांगलं कार्य झाले पाहिजे, चांगले.
तर पण कोणाची सत्ता आली की विकास होऊ शकतो थोडाफार, तुम्हाला असं वाटते?
विकासाचं कसं आहे, नवी नवीन जे आंतरराष्ट्रीय जे आहे वरच्या लेवलची सत्तेधारी, त्यांनी थोडं लक्षपूर्वक करून त्यांनी तर तो विकास होऊ शकते, नाही तर तसंच आहे बिलकुल.
जी. जी. केलं तर गावचा विकास होऊ शकतो. जी. धन्यवाद भाऊ तुमच्या प्रतिक्रिया मांडल्याबद्दल. भाऊ, गावच्या विकासाबद्दल काय बोलाल?
गावचा विकास तर आता सध्या तर काहीच नाही झाला आतापर्यंत.
नाही का?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही, एकही नेत्यांनी नाही केला. खासदार निवडून गेले, आमदार निवडून गेले, नवीन नवीन गेले,
नाही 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 काही पंचवीस वर्ष मागं झालं पुन्हा पण हो.
पंचवीस वर्ष मागं आलं. पण तुम्हाला काय वाटते, आता निवडणूक आहे, आणखी पाच वर्ष मागे जाईल का काहीतरी विकास होईल?
हो. नाही, काहीतरी नवीन पाहायला पाहिजे आता.
नवीन पाहायला पाहिजे.
हां हां, नवीन.
अच्छा, तरी पण तुम्हाला काय वाटते, कोणाची सत्ता आली पाहिजे जेणेकरून थोडा तरी विकास गावचा होईल?
आता नवीनच व्यक्ती आला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
नवीन व्यक्ती आला पाहिजे तेव्हा गावचा विकास होऊ शकतो.
आला पाहिजे. तेव्हा गावाचा विकास होऊ शकते. तसं आता पा पांढुर्णा किती समोर गेलं, वडूर समोर गेलं, काटोल समोर गेलं, आपण किती मागं राहिलो.
तरी गावच्या आरोग्य व्यवस्थेबद्दल
काहीच हे नाही. तशी गावची म्हणजे जसे आमच्या घरापाशी इतके मच्छर आहे का बैल बंडी अमकं डमकं नाही आपल्यावर बरोबर हे ते खूप त्रास होऊन राहिला आहे तसा.
पण यावेळेस काहीतरी बदल केला तर बदल होऊ शकतो.
बदल झाला, हा हा केला तर होऊ शकते आणि झालाच पाहिजे.
धन्यवाद भाऊ.